नमस्कार, तुम्ही पाहतात आरोग्यदूत न्यूज. सौ वैशालीताई सूर्यवंशी यांचा पत्रकाराशी संवाद. तसेच या प्रसंगी सौ वैशालीताई यांनी दीडशे पत्रकारांचा विमा काढून विमा सुरक्षाची घेतली हमी. येथील स- सर्व निर्मळ सीड येथे वैशालीताई सूर्यवंशी यांनी पाचोरा भडगाव मतदारसंघातील पाचोरा, भडगाव, नगरदेवळा, पिंपळगाव व काही इतर ठिकाणचे सर्व पत्रकारांना आमंत्रित केले होते. यावेळी अनेक मान्यवरांनी भाषण दिले. त्यामध्ये श्री अरुण पाटील, गणेश परदेशी ॲडव्होकेट, अभय पाटील तसेच काही पत्रकारांनी मार्गदर्शन केले. यावेळी सौ वैशालीताई सूर्यवंशी यांनी दीडशे पत्रकारांच्या संरक्षणासाठी अपघात विमा काढलेला असून पत्रकारांची हमी व पत्रकारांना भविष्यात घरकुल योजना व सर्व सुख सुविधा होतील अशा योजना देण्याची त्यांनी त्यावेळी सांगितले. तसेच पत्रकारांनी आपल्या व्यथा मांडल्या. वैशालीताई सूर्यवंशी यांनी खरोखर पत्रकारांची जाण ठेवली असून पत्रकारांची बातमीसाठी धावपळ, कुठली आशा न बाळगता प्रत्येकाच्या चांगल्या बातम्या लावण्यासाठी, तसेच काही राजकीय पुढारी असो, एका एकाची बाजू न घेता सर्वांच्या बाजूने बातम्या लावून न्याय देत असतात. अशा वेळी तुम्ही माझेही काही चुकले व माझ्या विरुद्धात लिहिले तरी मी त्याच्यातून बोध घेऊ, माझ्या झालेल्या चुका सुधारण्याचा प्रयत्न करेन व पत्रकारासाठी आश्वासन न देता प्रत्यक्षात विमा काढून त्यांना त्यांच्या सुरक्षेची हमी दिली. यावेळी असंख्य पत्रकार उपस्थित होते. तसेच पत्रकारांनी भोजनाचा लाभ घेतला. यावेळी सूत्रसंचालन श्री नाना वाघ व आभार गणेश बापू परदेशी यांनी केला. आरोग्य दूत पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.